City News, वसा जनसेवेचा.
आज 25 डिसेंबर रोजी संपूर्ण शहरात ख्रिसमस म्हणजे नाताळ हा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. आकर्षक रोषणाई, मध्यरात्रीची प्रार्थना आणि सांताक्लॉसच्या भेटवस्तू यांनी शहराला एक वेगळेच रूप दिले होते. शहरातील कारंजा चौक जवळील असलेल्या नॅझरीन चर्च बुलढाणा या ठिकाणी मध्यरात्रीची प्रार्थना म्हणजे मिडनाईट मास आयोजित करण्यात आली होती. यामध्ये ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. चर्चमध्ये येशू ख्रिस्तांच्या जन्माची प्रार्थना आणि सुरेल गायन झाले. यावेळी शहराच्या शांततेसाठी आणि समृद्धीसाठी विशेष प्रार्थना करण्यात आल्या. एकंदरीत ख्रिसमसमुळे शहरात प्रेम, शांती आणि बंधुभावाचा संदेश घेऊन येणारी एक सकारात्मक ऊर्जा संचारली आणि नागरिकांनी हा सण आनंदाने साजरा केला, अशी माहिती नॅझरीन चर्च बुलढाणाचे अध्यक्ष सुहास गुज्जर यांनी दिली आहे.
आज आम्ही ह्या ठिकाणी एकत्र असे जमलेले आहोत. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत आणि आम्हीच नाही तर पूर्ण जगामध्ये हा 25 डिसेंबर हा ख्रिस्त येशूचा जन्मोत्सव म्हणून साजरा करण्यात येतो. येशू हा शांतीचा राजा आहे आणि आमचा विश्वास आहे की आम्हा प्रत्येकाचं तारण या येशूने आमचं तारण केलेलं आहे आणि आमचं तारण करण्याकरता येशूने आता या ठिकाणी या भूतलावर जन्म घेतलेला आहे.
2025 वर्षाआधी परमेश्वराचा जन्मदिवस साजरा झाला, म्हणजे येशू ख्रिस्ताचा जन्म झाला. तो कुमारी मरियेच्या पोटी जन्माला आला आणि पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने त्याचा जन्म झाला, म्हणून त्याला येशू देवाचा पुत्र म्हणतात आणि तो इमानुएल आम्हाबरोबर देव आहे, म्हणून त्या देवाचं आम्ही आज स्वागत करत आहोत. आणि आजचा दिवस हा येशूचा जन्म आहे, म्हणून सर्व जगभर येशूचा जन्म साजरा केला जातो आणि ह्या जन्मदिवसानिमित्त प्रत्येकाला शुभेच्छा दिल्या जातात आणि एकमेकांना भेटी दिल्या जातात, एकमेकाला गोड धोड दिलं जातं आणि त्यामुळे आम्ही ख्रिसमस साजरा करतो. आजचा दिवस हा मोठा महत्वपूर्ण आहे आणि ह्या दिवसासाठीच आम्ही वाट पाहतो. येशूचा जन्म जेव्हा येतो तेव्हा आम्ही सर्व मिळून एकत्र येतो आणि गेट टुगेदर असं असतं, म्हणून त्या दिवसाला आम्ही येशूचा नाताळ हा सण म्हणतो आणि ख्रिस्त जयंती ह्या दिवसाला म्हणतो. म्हणून आजच्या दिवसाला देवाने हा महत्वाचा दिवस आम्हाला दिला आहे. Thank you.
City News.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.